आज आहे 22 जानेवारी, म्हणजे आयुष्य आतापर्यंत बघितलं नसेल.
हम बोलेगा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
महाआरतीचा लाभ. तर ना आम्ही लढ तर लावली आहे आणि सगळ्यांच्या गाडी. तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आहे 22 जानेवारी, म्हणजे 500 वर्षाचा जो आपला कालावधी होता, इंतजार होता, काही कितीतरी लोकांच्या बली चढल्या आहेत, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहितीच आहे. तर आज तो दिवस आहे. तर सगळ्यांना शिवमय शुभेच्छा, भव्य शुभेच्छा, जय श्रीराम. आणि आज आम्ही शॉपवरती एवढे जण आहोत. तन्मय दादा कुर्ती घ्यायला आला होता आणि हे तिघं त्याच्यासोबत होते. तुझं नाव सांग.
दर्शन निकम #पिल्ल्या.
आई शपथ, बघितलं ना, तेच करामध्ये सांगायचं होतं मला ऍक्च्युली. तू दादा?
आदित्य निकम.
तू?
प्रियम बन्सवाल.
ओम सोहा. काय बोलला तू? ओम सोहा.
प्रियम बन्सवाल.
गाईस, तर आमची मजाक मस्ती अशी चालू असती. तर असं काही लुक केलं. ॲक्च्युली मला साडी वेअर करायची होती, कारण की आज तर दिवाळी बाई, सगळ्या हिंदू लोकांची, सनातनी लोकांची आज दिवाळी आहे. मला साडी वेअर करायची होती, पण ॲक्च्युली ना माझ्याकडनं सांभाळल्या जात नाही साडी. अख्खा दिवस साडी वेअर करणं म्हणजे जोक नाही आहे. सो मी पंजाबी ड्रेसच वेअर केला आहे. आणि आम्हाला जायचं होतं खुलताबादला, बट उद्या मंगळवार येतोय, कारण की बघा ना किती भारी ना की सोमवारच्या दिवशी 22 तारीख आली आहे. तर खुशी तर गगनात नाही मावत आहे. आणि ही मॅडम बघा, व्हाईट शर्ट आणि भगवी शाल घेऊन शूट करतीये. मला पण फोटोशूट आणि मला पण फोटोशूट करायचा आहे.
हा भारी आलेला.
सो म्हटलं एकदा ब्लॉगची सुरुवात करावी. सो गाईज, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा आणि भरपूर लोकांना आपली लिंक शेअर करा, म्हणजे त्या लोकांना पण आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होता येईल. आणि उद्या तर आपण खुलताबादला जाणार आहे, उद्या मंगळवार आहे. सो परत एकदा सगळ्यांना खूप साऱ्या भगव्या शुभेच्छा. तर चला आता मी फोटोशूट करते आणि स्टोरीला पण तर ॲड करायचं आहे ना, त्यामुळे तर भेटू आपण थोड्याच वेळात. Bye bye. हे गाईज, तर ना आम्ही खूप सारा एन्जॉय केला, खूप सारे फोटोशूट केले, त्याच्यानंतर आम्ही डान्स केला आहे, दिव्यानी रील अपलोड केली, ज्यांनी आतापर्यंत बघितलं नसेल.
अशी एक दिवस आधी करत नसतो, टाइम आला की लगेच करत असतो.
<laughs> आणि काय म्हणतात त्याला, ज्यांनी आतापर्यंत ती रील्स बघितली नसेल तिच्या अकाउंटला जाऊन तुम्ही बघू शकता. आम्ही खूप एन्जॉय केला आहे. आणि त्याच्यानंतर ना गाईज, आम्ही काल ना गेलो होतो हनुमानजीचा मूवी बघायला. इतका सुंदर मूवी ना.
दाखवू तुम्हाला.
आणि खूपच सुंदर आहे. मी ना काल व्लॉग नाही घेतला, काल माझा म्हणजे तब्येत पण खराब होती आणि थोडा मूड पण नव्हता, सो मी व्लॉग नाही घेतला, म्हणून तुम्हाला नाही माहिती की मी मूवीला गेले होते. बट मी आज सांगतेय की मी हनुमानजीच्या मूवीला गेले होते आणि खूप भारी. जेव्हा हनुमानजीचं दर्शन होतं ना तेव्हा बापरे विचारू नका, म्हणजे त्या फिलिंग्स नेक्स्ट लेवल होत्या, नेक्स्ट लेवल. खूप छान होता मूवी. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल, ज्यांनी आतापर्यंत तो मूवी बघितला नसेल त्यांनी पटकन जाऊन बघा, कारण की यार काटा येतो अंगाला काटा, इतका सुंदर मूवी आहे, खूपच छान आहे. तर आता मला लागली भूक, तर आता मी आणि दिव्या जेवण करणार आहे. तू जेवणार आहेस? नाही, जाऊ द्या आता काय बोलू. हे गाईज, तर ना आम्ही जस्ट खूप सारे फटाके आणले, 2000ची लड आणली, त्याच्यानंतर आवाज घ्या ना घ्या ना घ्या ना.
मी आणली स्पेशली 2000ची. जय जय श्री राम बोलेगा भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
गाईज, ते नाही का गळ्यात घालून घेतले सर सकाळचं, ते काही काढा ना. संध्याकाळी मस्त पूजाची तयारी करते. आमच्याकडे श्रीरामजीचा फोटो नाहीये इथे, तर श्रीरामजीचा फोटो वगैरे मागून घेते, मस्तपैकी पूजाचं ताट सजवते.
कोण
संध्याकाळी मस्त पूजा करू आणि त्याच्यानंतर आपण फटाके वगैरे. तर भेटू आपण थोड्या वेळामध्ये. काहीतरी दिव्याने काहीतरी ऑनलाईन ऑर्डर केला आहे असं म्हटली दिव्या, मला नाही माहिती.
म्हणजे?
सो बघू काय आणती खायला ती, तर भेटू मग आपण तेव्हा. हे गाईज, तर नाही का आम्ही संत्रे आणली होती, तर आता आम्ही संत्रे खातोय. Then त्याच्यानंतर आता वाजले 4:30, पटकन सगळं आवरतो, झाडझूड करतो, मस्त थोडासा सडा टाकून आहे ना छान रांगोळी काढतो. हिला ड्रॉइंग येते, तर ही बोलली की रामजीचं ते प्रतिमा काढणार आहे ती आणि त्याच्यात रांगोळी वगैरे कलर वगैरे मी भरणार आहे. पण आमच्याकडे तसे सेम कलर आहेत की नाही ते बघावं लागणार आहे, पण आता कलर आणणं पॉसिबल नाही होणार आहे आम्हाला. सो आम्ही मस्त छानपैकी बघू आता कुठली रांगोळी काढायची आहे. तर अगोदर काहीतरी खातो थोडंसं, काहीतरी नाही म्हणजे संत्राच खातो, then त्याच्यानंतर मोसंबी नाही ना, संत्राच आहे ना, हां, आणि मग त्याच्यानंतर रांगोळी काढू. हे गाईज, तर 5 वाजले आणि आम्ही रांगोळीची तयारी करतो. ए तिथं नाही, तिथे नाही. तर आम्ही रांगोळीची तयारी करतोय आणि दिव्या काढणार आहे, म्हणजे सांगितलं ना मी तुम्हाला, कलर्स मी भरणार आहे, रांगोळी ती काढणार आहे.
हॅलो, हा नाही नाही,
मी तर किती घाण दिसती, सगळा टॅन येतोय. ए इकडे काढायची बघा, इथे काढायची रांगोळी, इथं पण काढली. गाईज आमच्याकडे हे नाही ना, आता ऍडजस्टमेंट बघा, त्या पंतीनी करती राऊंड आणि राऊंड बघा कसा करते. हे गाईज, तर आम्ही ना म्हणजे मी इनी नाही, मी फायनली घेऊनच आले खडू. थोडस भीक मागितली पण भेटला हा रांगोळी, आणि ते राऊंड नाही झालंय बरोबर.
बाहेर राहून झाले
तर तुम्हाला ना पूर्ण म्हणजे थोडे थोडे क्लिप्स मी दाखवणारच आहे गाईज.
असं कोण मध्ये नाही आलं तर, नाही आलं तर
असं मी म्हणते, नाही आलं तर तू ये आणि मी ये, रामजी नीट काढायचे, कळलं ना? <laughs> <laughs>
सहीच करायला.
ड्रॉइंग पहा ना गाईस, <laughs> मला तर आताच हसू येते. <laughs>
सिलेंडर पडलं जाईल स्वराज्य.
बा काय विचार करते बघा ना गाईजी, ते सिलेंडर पडलं ना म्हणे तर जायचं स्वराज्य. वा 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 वा, सीता माताला काढलंय तिने आता कसं तरी. सीता मैया उगाच मी म्हंटल मी करते ड्रॉइंग, मला पण येते, पण ऑलमोस्ट बऱ्यापैकी केलंय तिने. तर बाकीचे कलर्स वगैरे मी भरणार आहे, बघू.
दिसतंय का आता? चल मला आता तुम्हाला दिसत असेल.
गाईज आता दिसतंय ना तुम्हाला? हा दिसतंय दिसतंय दिसतंय. दिव्या पाटील याच्यात पण आहे राव. <laughs>
हे जे आहे ते सीता
गाईस तर फायनली हिने केलंय कसं तरी, थोडंफार राहिलंय तर ते मी करून घेईल कव्हर ऑफ.
कळण तुम्हाला नंतर, अजून बाकी आहे.
भारी केलंय, पण अपेक्षा नव्हती यार मला तुझ्याकडनं ही, पण तुम्ही भारी केलं. <laughs> तर गाईस फायनली पूर्ण ड्रॉइंग दिव्यानी केली, बाकीची कलरिंगचं काम माझ्याकडे आहे, तर मी तुम्हाला असं मध्ये मध्ये दाखवणारच आहे की <laughs> कलर वगैरे भरल्याच्या नंतर आमची फायनल रांगोळी कशी दिसतीये. बिचारीनी लय मेहनत घेतली, मला वाटलं नव्हतं की दिव्याला काही येईल, पण ती अपेक्षापेक्षा म्हणजे माझ्या अपेक्षावर, अपेक्षा नसताना पण खरी उतरली अपेक्षावर.
मला तर काय बोलत होती, काय काढलं म्हणे पहिले पहिले. सुरुवात तशीच असते बाळा, प्रत्येक सुरुवात काय आहे.
हा सुरुवात थोडी अवघड होती दिव्याची.
किती 2 वर्ष झाले ड्रॉइंग काढून. काही जर कुणाला रांगोळी काढायची असेल तर DM करा.
हा आमच्याकडे एक्सेप्ट केलं जाणार. गाइस तो फाइनली यहाँ तक हम पहुंच चुके हैं. चरण की धूल ले लूं मैं, मेरे घर राम आए हैं. हे गाईस तर फायनली रांगोळी झाली आणि माझ्या हात बघा कसले डेंजर झालेत ना, पूर्ण काळे काळे कळोटे झालेत, पण फायनली अशी रांगोळी झाली. आता ती तुम्हाला इकडं व्हिडिओमध्ये एवढी व्यवस्थित नसत वाटेत, पण समोरासमोर खूप छान वाटतीये. कमेंट्स करून मला नक्की सांगा की रांगोळी कशी वाटतीये, छान वाटली असेल तर लाईक करा. हे गाईस तर जस्ट मी रांगोळी वगैरे काढली आणि हँड तर तुम्ही बघितलेच होते माझे कसे झाले, तर वॉश करून सुद्धा ते असे दिसत आहेत. आणि मग त्याच्यानंतर मी थोडीशी फ्रेश झाले, सगळं काही आवरलं आणि त्याच्यानंतर मी दिव्याला आणि यशदादाला पाठवले पूजाचं सामान घ्यायला. तर आपण थोड्याच वेळामध्ये रामजीची पूजा करणार आहे, आरती करणार आहे. सो तुम्ही हा व्लॉग आतापर्यंत न स्किप करता बघितलाच आहे, तर पुढे सुद्धा असंच बघत राहा आणि तुम्ही सुद्धा महाआरतीची काय संधी म्हणजे सॉरी महाआरतीचा लाभ घ्या. काय बोलू ना कळतच नाहीये मला, कारण की मला आणखी भरपूर काही आवरायचंय. मी प्लेट वगैरे सगळं क्लीन वगैरे करून ठेवलंय, त्याच्यानंतर फटाके वगैरे सगळे काढून ठेवलेत. आता ते जसे येतील. आणि हा आम्हाला ना रामजीची प्रतिमा नाही भेटली आहे, खूप मोठी होती आणि मग शॉपमध्ये ते लावायला जागा नाही आहे ना, तर त्यामुळे आम्ही ना लॅपटॉपमध्ये रामजीची प्रतिमा लावणार आहे आणि आरतीसुद्धा. तर कंटिन्यू बघत राहा आणि महाआरतीचा लाभ घ्या. धन्यवाद. हे गाईस, तर नाही का हार आणलाय आणि त्याच्यानंतर आम्ही ताट अशा काही प्रकारे सजवलंय आणि इनी रामजीची
तन्मय दादाला बोलून घे बरं आरतीला, चल म्हणा.
अच्छा आणि हे दिवे वगैरे लावायचे तर पटकन आवरतो आता आम्ही. हॅलो गाईज, आम्ही बघा किती मोठा जुगाड केला आहे. रामजीची जी मूर्ती आहे, 2च मिनिटं मला कॉल आलाय. हा, तर आम्ही बघा किती मोठा जुगाड केला आहे. आम्हाला प्रतिमा नाही भेटली त्यामुळे आम्ही लॅपटॉपमध्ये लावलाय आणि बरं आहे ना, इकडनं शिवाजी महाराजांची सगळ्यांची आरती इकडनं होऊन जाईल. मी सगळं तर रेडी करून ठेवलंय आणि हे फटाके मला फोडता येत नाही, म्हणजे मला लावता येत नाही, मला खूप जास्त भीती वाटते. त्यामुळे मी यश दादाला किती वेळचा फोन करते, यश दादाला, तन्मय दादाला, पण पोरगा यायचं नाव घेत नाहीये.
पिऊ आरती
ती हाडकाला धडका आली राव, पण ही पोरं येईना नाही.
वय आली का?
7 वाजले, 7 वाजेचाच टायमिंग असतो आरतीचा. सगळ्यांच्या आरती झाल्यात, माझीच आरती बाकी आहे.
वाव,
इथं ना एक फोटोच काढायचा आहे मला.
दीदी मी येते 7 मिनिटात. जो केसरी ए आरती करायची आता.
ए आरती करायची आता,
काम सुचलं का आरती करायची?
हे गाईस, तर ना आम्ही लढ तर लावली आहे आणि सगळ्यांच्या गाड्या किती घेतले, किती फोन केले तुला, तू हे घेतलं, किती छान दिसते ना रांगोळी,
काय? अरे हा यार, फोन केले. काय करायला एवढं?
भारी दिसते.
हे बघा, यो लेट कमर.
सॉरी बाबा, काय म्हणतो? जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वाव, फोटो नाही तर लॅपटॉपवरच का?
घ्या
मग भैया
ए,
ए रील्स प्लस व्लॉग.
लॅपटॉप ते
फटाके फोडायचे बघ.
ए थांब रे, आताच नाही.
ऐक.
तन मन धन बिन.
पहिले गणपती बाप्पाची आरती ना.
हा लाव.
गाईस, तर आता आम्ही फायनली आरती करणार आहे. यश दादाला खूप सारे फोन केले, तो काही आलेला नाहीये. तर तन्मय दादा आहे, मी आहे, दिव्या आहे, हाडकाला धडका आहे आणि आता मी आरती करणार आहे. तर काही ब्लॉग मध्ये तुम्हाला जुगाड तर मी ऑलरेडी दाखवलाय की जुगाड काय, आणि अक्षय दादा पण आलाय, अक्षय दादा आहे ना, मयुरी पण आली. तर आता आपण सगळे मिळून आरती करून घेऊ. अगोदर गणपती बाप्पाची आरती लावू आणि then त्याच्यानंतर श्रीलल्लाची लावू. आणि ब्लॉग मध्ये माहिती नाही मला ब्लॉग मध्ये येणार एक नाही, कारण की आम्हाला रील्स प्लस ब्लॉग घ्यायचा आहे. चला
नाही
चलो लाव गं, गणपती बाप्पा.
कधी काढले ए?
हे बघा, कशी भूतासारखी दिसतीये.
बाय ना.
अरे, मी स्टेशनवरून आल्या.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. हे गाईज, तर आम्ही नाही का पूजा वगैरे केली, त्याच्यानंतर आम्ही खूप एन्जॉय केला, आम्ही सेलिब्रेट सुद्धा केलं फटाके वगैरे. तर आमच्याकडे ना व्लॉग घेण्यासाठी कोणी नव्हतं, सो आम्ही फक्त रील्स बनवली आहे. सो असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग
आणि हा दुसऱ्याची कोणी कॉपी करू नका.
तर <laughs> हिचं म्हणणं आहे की आमचं कोणी कॉपी करू नका, म्हणजे कॉपी करू नका एंडिंग करताना, ठीक आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, love you all.
मुआ.
आणि आम्ही जातोय क्रांती चौकला, सो त्यामुळे आम्ही इथेच व्लॉग एंड केलाय, कारण की आता आम्ही खूप सारा एन्जॉय करणार आहे. So bye bye.